कौन कहता है आसमान में छेद नहीं होता, एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो. एक सर्वसामान्य शेतकऱ्याचं पोरग काय करू शकतं याची प्रचिती अख्ख्या महाराष्ट्रानं जरांगे पाटलाच्या रूपानं पाहिली. तिकडे गोदापट्टा गाजत होता, तसाच इकडे एका काळी पेनगंगा पट्टा गाजत होता. काळ होता दोन हजार दहाच्या सुमाराचा आणि गाजवणाऱ्या भूमिपुत्राचं नाव होतं विष्णुपंत कडूजी भुतेकर. विषय होता रिसोड तालुक्यात पैनगंगा नदीवर आधुनिक पद्धतीने बॅरेज बांधावे म्हणून. अर्थातच पेनगंगेकाठी असलेल्या छोट्याशा शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला. म्हणूनच शेतकरी कुटुंबाच्या पदरी येणाऱ्या सर्व उपेक्षा विष्णुपंत यांच्याही नशिबी आल्या होत्या. आणि त्याच जाणीवेतून त्यांनी हेरलं की ग्रामीण भागातील शेतकरी जर आर्थिक सक्षम करायचं असेल तर शेतीशिवाय पर्याय नाही. आणि ज्या शेतकरी समाजाचा उदरनिर्वाह, लेकरांचं शिक्षण, औषधोपचार, दिवाळी, दसरा हे सण आणि सगळं अर्थकारणच जर शेतीवर अवलंबून असेल तर शेती संलग्न सर्व पायाभूत सुविधा उपलब्ध असणं देखील तितकंच गरजेचं होतं. नेमकं हेच वास्तव या भूमिपुत्रानं हेरलं. पण गटातटात राजकीय पक्षांमध्ये विभागलेल्या ह्या शेतकरी समाजाला चळवळीत सहभागी करणं तितकं सोपंही नव्हतं. विष्णुपंत भुतेकर यांनी कदाचित हे ओळखूनच तेव्हाच्या शासनाला, प्रशासनाला आणि सर्व पक्षीय लोकप्रतिनिधींना आव्हान केलं. पक्ष, जात, गट, तट हे सर्व विसरून शेतकरी समाज म्हणून एकत्र येऊया, शेतकऱ्यांच्या लेकराच्या भविष्यासाठी चळवळ करूया. आणि सुरू झाला प्रवास. नदी ही खरं तर जीवनदायिनी असते. ती खळखळून वाहली की आजूबाजूचा परिसरही तसाच उजळून निघतो. पण ह्या खळखळून वाहणाऱ्या नदीला कुठेतरी थांबवावं लागतं, तिला अडवावं लागतं. हेच वास्तव विष्णुपंत भुतेकरांनी हेरलं आणि रिसोड तालुक्यातील सर्व कोल्हापुरी पद्धतीच्या बंधाऱ्याच्या जागेवर आधुनिक पद्धतीने पाणी अडवणारे बॅरेजेस बांधण्यात यावेत अशी मागणी रेटून धरली. नदीकाठच्या सर्व गावातील शेतीपंपांना योग्य दाबाचा वीज पुरवठा मिळावा म्हणून कुर्हा तेहतीस केव्ही, वाकद तेहतीस केव्ही, धोडप बोडखे, देगाव, रिसोड तेहतीस केव्हीची कामं लवकर करावी अशी मागणी रेटून धरली. आणि नंतर विष्णुपंत यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे ती पूर्णत्वास आली, ज्याचा आज शेतकऱ्यांना मोठा फायदा होतोय. शेतकऱ्यांना पाहिजे तिथं विद्युत रोहित्र द्या अशा सर्व मागण्या विष्णुपंत भुतेकर यांनी आग्रही भूमिका घेत पूर्ण करून घेतल्या. देगाव, पेनबोरी ह्या गावाला जोडणारा पेनगंगेवरील पुलाच्या कामात विष्णुपंत भुतेकर यांचं योगदान सर्वश्रुत आहे. पण पेनगंगेवरील बॅरेजचा प्रश्न दोन हजार बाराला शासन, प्रशासन आणि सर्व पक्षीय लोकप्रतिनिधी यांच्या पुढे आणण्याचं काम विष्णुपंत भुतेकर यांनीच पहिल्यांदा केलं.
हा तो काळ होता जेव्हा ना व्हॉट्सअप होतं, ना सोशल मीडिया होता, ना तुमचं फेसबुक इंस्टाग्राम होतं. पण विष्णुपंतांचा जनसंपर्क मात्र दांडगा होता. त्यांनी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या भविष्यासाठी गावागावात जाऊन बैठका घेतल्या आणि बॅरेजच्या प्रश्नाकडे सर्वांचं लक्ष वेधलं आणि सुरू झाला प्रवास पेनगंगा परिक्रमेचा. अठ्ठावीस मे दोन हजार बारा रोजी रखरखत्या उन्हात शेतकरी आणि वारकऱ्यांना सोबत घेऊन पेनगंगा परिक्रमा अर्थात पायदळ दिंडी सोहळा सुरू झाला. या सोहळ्यात विष्णुपंत भुतेकर यांच्यासोबत वारकरी, परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. पेनगंगेच्या काठी येणाऱ्या बावन्न गावाचे ग्रामपंचायतचे ठराव, गावातील शेतकऱ्यांचे शासनाला लिहिलेले निवेदन हे सर्व जमा करून मजल दर मजल करत ही परिक्रमा सुरू झाली. पेनगंगा काठच्या तब्बल पंचवीस गावांना पायदळी तुडवत एकशे वीस किमीचा हा प्रवास विष्णुपंत भुतेकर यांनी शेतकरी आणि वारकऱ्यांसोबत केला, ज्यात महागाव, बाळखेड, धोडप बोडखे, भापूर, गोभणी, धोडप उगले, पेनबोरी, शेलगाव, मसला पेन, केशवनगर, चिंचांबा पेन, हिवरा पेन, बेलखेडा, आसेगाव, देऊळगाव बंडा, पेडगाव, कौठा, किनखेडा, लिंगा, देगाव, खडकी सदार, करडा, मोठेगाव, एकलासपूर, वाकद ह्या सगळ्या गावातील शेतकऱ्यांनी विष्णुपंतांच्या या मागणीला पुढे रेटत हजारोंचा जनसमुदाय त्यांच्या पाठीशी उभा राहिला. एकोणतीस मे दोन हजार बाराला महागावला या परिक्रमेची सुरुवात झाली होती आणि पंचवीस गावातून एकसष्ट किमीचा प्रवास करत तीस जून दोन हजार बारा रोजी वाकद इथे ही परिक्रमा पोहोचली. या पूर्ण पेनगंगा परिक्रमेदरम्यानच्या काळात सहभागी झालेले वारकरी, शेतकरी आणि विष्णुपंत भुतेकर यांनी स्वतःचं घर सोडून असेल त्या गावात मुक्काम ठोकला आणि गावकऱ्यांनीही त्यांच्या जेवणाची, चहापानाची स्वतःहून व्यवस्था केली. अशा या पेनगंगे परिक्रमेदरम्यान विष्णुपंत भुतेकर यांच्या नेतृत्वात निघालेल्या या पायदळ दिंडीच्या परिश्रमानं तालुक्यातील शेतकऱ्यांच्या भविष्याचा हा प्रश्न ऐरणीवर आला. पैनगंगा पट्ट्यातील शेतकरी शासन, प्रशासन आणि सर्व पक्षीय राजकारणी यांच्याकडे याच मुद्द्यावर भांडू लागले. परिक्रमेदरम्यान विष्णुपंत भुतेकर यांनी पेनगंगा पट्ट्यातील शेतकऱ्यांना आवर्जून सांगितलेले मुद्देही महत्वाचे आहेत, ज्यात त्यांनी सांगितलं होतं, बुलढाणा जिल्ह्यात उगम पावणारी पेनगंगा नदी ही पुढे वाशिम जिल्ह्यात प्रवेश करताना प्रथम रिसोड तालुक्यातून वाहते. रिसोड तालुक्यात तब्बल छप्पन किलोमीटरचा प्रवास करून या क्षेत्रातील सर्व नदी नाल्यातील पाणी ती पुढे वाहून नेते. बाळखेड, भापूर, धोडप उगले, मसला पेन, चिंचांबा पेन, आसेगाव, येवती या ठिकाणी शेतीचं सिंचन व्हावं म्हणून एकोणीसशे एक्क्याण्णव ते पंच्याण्णव या काळात कोल्हापुरी पद्धतीचे बंधारे बांधले गेले.
मात्र अनेक तांत्रिक अडचणीमुळं हे सर्व बंधारे दोन हजार सालापर्यंत कालबाह्य झाले. पाणी मिळत नाही म्हणून सिंचन नाही, सिंचन नाही म्हणून वसुली नाही आणि वसुली नाही म्हणून बंधाऱ्याची दुरुस्ती नाही. या दुष्टचक्रात पेनगंगेकाठचे शेतकरी अडकले. रिसोड तालुक्यातील चाळीस गावांच्या पाणीपुरवठा योजना ह्याच पेनगंगेतून आहेत. पेनगंगा नदीसारखा दुसरा मुबलक पाण्याचा स्रोत या तालुक्यातील शेतकऱ्यांना उपलब्ध नाही. मात्र ह्या नैसर्गिक देणगीचा वापर ह्या तालुक्यात होत नाही, हीच खंत विष्णुपंत भुतेकर यांनी बोलून दाखवली. दोन हजार सहाच्या पुरानं घातलेलं थैमान, नदीला आलेला पूर तर सर्वांनी बघितलाच, पण त्याच वर्षी हिवाळ्यात मात्र रब्बीच्या पाण्यासाठी पाणी उपलब्ध नव्हतं, तर उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्यासाठीही वनवन भटकावं लागत होतं. हे सर्व शेतकऱ्यांनी अनुभवलं होतं. याच पेनगंगा नदीच्या पाण्याचा योग्य वापर झाला असता तर दहा हजार हेक्टर क्षेत्रावर सिंचन झालं असतं. रिसोड तालुका बारामतीसारखा संपन्न झाला असता. हजारो हेक्टर सुपीक जमीन धरणात घालून गावांचं पुनर्वसन करण्यापेक्षा ह्याच नदीवर बॅरेजेस बांधून या तालुक्यातील पाण्याचा प्रश्न सोडवता येणं सहज शक्य आहे. ह्या सर्व बाबी विष्णुपंत भुतेकर यांनी दोन हजार बारा मध्येच परिक्रमेदरम्यान तत्कालीन शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी यांच्या निदर्शनास आणून दिल्या. विष्णुपंत भुतेकर यांची दूरदृष्टी, शेतकऱ्यांप्रती असलेली पोटतिडकी ह्या परिक्रमेदरम्यान सर्वांच्याच लक्षात आली. अगदी अभ्यासपूर्ण मांडणी करून पेनगंगेची ही जलचळवळ उभी करणारे विष्णुपंत भुतेकर हे पहिले शेतकरी नेते आहेत. सतत सहा दिवस पायी चालत प्रवास करून पंचवीस गावांमधून एकशे वीस किमी चालत जमा केलेले ग्रामपंचायतचे ठराव आणि शेतकऱ्यांनी शासनाला लिहिलेले निवेदनं याच्या आधारे त्यांनी तत्कालीन प्रशासनाला आणि शासनाला वेठीस धरून मुंबई येथे तत्कालीन जलसंपदा मंत्र्यांची विशेष बैठक सरकारला घेण्यास भाग पाडलं. असा हा मंत्रालयापर्यंतचा पेनगंगा परिक्रमेचा प्रवास. पेनगंगा नदीवरील रिसोड तालुक्यात बांधल्या जाणाऱ्या बॅरेजेसचं महत्त्व हे सरकारसमोर मांडणं, ह्या सर्व गोष्टी विष्णुपंत भुतेकर यांची कार्यशैली आणि अभ्यासाची परिपक्वता दाखवतात. त्यानंतर अनेक पत्रकार परिषदा घेऊन वृत्तपत्राच्या माध्यमातून कायम हा प्रश्न विष्णुपंत भुतेकर यांनी जिवंत ठेवला. पण आता सत्ताधारी पक्षात प्रवेश घेऊन आगामी काळातील निवडणुका तोंडावर ठेवून सध्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी बॅरेजेस बांधण्याची घोषणा केली. त्यांच्या घोषणेचं स्वागतच आहे, पण मागील बारा वर्षापासून धगधगत असलेला हा प्रश्न तात्काळ मार्गी लागावा ही अपेक्षा सुद्धा.
तेव्हा या पेनगंगा परिक्रमेत विष्णुपंत भुतेकर यांच्यासोबत सहभागी झालेल्या सर्व वारकरी आणि शेतकऱ्यांसाठी म्हणावंसं वाटतं, कौन कहता है कि आसमान में छेद नहीं होता, एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो. सोशल मीडिया, व्हॉट्सॲप, फेसबुक नसलेल्या त्या दशकात हा लढा ऐरणीवर आणणं तेवढं सोपं मात्र मुळीच नव्हतं. आज संधीच्या चिंध्या पांघरणाऱ्या, फक्त नेत्यांचे फोटो स्टेटस ठेवून कर्तृत्व सिद्ध करू पाहणाऱ्या लोकप्रतिनिधींना ही आयती संधी भेटणं ही विष्णुपंत भुतेकर यांनीच उभारलेल्या जलचळवळीची देण आहे, हे मात्र तितकंच खरं.